शुभ संध्याकाळ. 7च्या 7:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत आहे. चर्चांना उधाण येत आहे. आपण पाहत आहोत 7:30च्या बातम्या. आताच आपण पहिल्यांदा ठळक बातम्या पाहून घेणार आहोत, त्यानंतर सविस्तर बातम्यांकडे आपण वळणार आहोत. तर चला तर पाहूयात आपण 7:30च्या ठळक बातम्या. याच नैराश्यातून काँग्रेस हरते. राहुल गांधी यांच्या निवडणूक मॅच फिक्सिंग वक्तव्यावर नड्डा यांचा पलटवार. 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकात मॅच फिक्सिंग झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी लेखातून केल्यानंतर राजकारण चांगलेच तापले आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी आता राहुल गांधी यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. आपण पहिल्यांदा ठळक बातम्या पाहणार आहोत. कब बाप मरेगा और कब बेटा मरेगा, ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चेवर फडणवीसांची खास प्रतिक्रिया. काय म्हणाले पाहूयात. राज्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार असल्याची चर्चा जोरदार चालू आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सेलक्या शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. विधानसभा निवडणुकीत खरंच मोठा घोटाळा झाला आहे असं राहुल गांधी यांचं वक्तव्य आहे. विधानसभा निवडणुकीत खरंच मोठा घोटाळा झाला का? निवडणूक आयोगानं सगळंच सांगितलं. राहुल गांधी यांच्या आरोपांना निवडणूक आयोगाचं प्रत्युत्तर समोर आले आहे. शिंदे गटातील धुसफूस चव्हाट्यावर. गजानन कीर्तिकरांनी पहिल्यांदाच टाकला मोठा बॉम्ब. म्हणाले, एकनाथ शिंदेंनी माझ्या अनुभवाचा फायदा करून घेतला नाही. बाळासाहेबांची शिवसेना ही काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीबरोबर भरकटत होती. तो प्रवास धोकादायक होता, आम्ही सांगतही होतो, पण त्यावेळी शिंदे यांनी जो मार्ग निवडला त्या मार्गाने जाण्याचा आणि तो भक्कम करण्याचा आम्ही पवित्रा घेतला, असेही गजानन कीर्तिकर यावेळी म्हणाले आहेत. काय म्हणाले आहेत आपण सविस्तर बातमी थोड्याच वेळाने पाहणार आहोत. राज ठाकरे बाहेर जाताना मी मातोश्रीवर चाललोय, राज ठाकरेंनी घेतली पत्रकारांची फिरकी. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आले आहे.
दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडून या संदर्भात विधानं केली जात आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेकडून तर युती होणारच असंच आक्रमकपणे सांगितले जात आहे. नक्की काय घडणार आपण पाहणारच आहोत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा जोरदार रंगू लागली आहे. त्या दिवशी मातोश्रीवरती काय घडले, रामदास कदम यांचा गौप्यस्फोट काय, पहिल्यांदा सांगितला तो प्रसंग. उद्धव आणि राज दोघे एकत्र आले तर मुंबईत काही होणार नाही, काही फरक पडणार नाही. उद्धव ठाकरेंची भूमिका राज्याला माहीत आहे. पोटात एक आणि ओठात एक आहे. विधानसभा त्यांचा खरा चेहरा समोर आला आहे. विधानसभेत त्यांचा खरा चेहरा समोर आला आहे. आम्हाला का बाहेर पडावं लागलं हे लोकांना कळलं आहे. भविष्यात महाराष्ट्र उद्धव ठाकरेंवर विश्वास ठेवणार नाही. राज ठाकरे उद्धव ठाकरेंना टाळी देतील असं मला वाटत तर नाही. राज ठाकरे सुद्धा उद्धव ठाकरेंना चांगलं ओळखतात असा रामदास कदम यांनी घणाघात केला आहे. मी उद्धव ठाकरेंची नस नस ओळखतो. शरद पवार काँग्रेसला ते कधीच सोडणार नाहीत, रामदास कदम यांचा दावा. भास्कर जाधव यांच्या मनातील खदखद आली समोर, म्हणाले, 2019च्या मंत्रिमंडळात मी जुना कार्यकर्ता त्यांचा किती वेळा निवडून आलो होतो, तरी पण मला मंत्रिमंडळात स्थान मिळाले नाही. भास्कर जाधवांनी बोलून दाखवली मनातील खदखद. मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीवर मुख्यमंत्री फडणवीसांचे भाष्य समोर आले आहे. ठाकरे म्हणतात, राज्याच्या राजकारणात सध्या maharashtranavnirmansena आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांमध्ये युती होणार असल्याची चर्चा जोरदार रंगली आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केले आहे. त्यांनी काय म्हटले आहे, चला जाणून घेऊयात. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे यांचा पक्ष maharashtranavnirmansena आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यात युती होणार असल्याचे चर्चा जोरदार चालू आहे. यावर राजकीय नेते प्रतिक्रिया देत आहेत. दोन्ही पक्षांकडून या युतीचे संकेत मिळालेले आहेत. अशातच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी राज आणि उद्धव ठाकरे यांच्यात एकत्र येण्याबाबत प्रश्न विचारला होता. यावर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की, मी आत्ताच यावर प्रतिक्रिया देणार नाही. ठाकरे बंधूंच्या युतीवर मी योग्य वेळी बोलेन. कारण या दोघांच्या युतीशी माझा काहीही संबंध नाही. त्यामुळे माझ्या राजकीय अनुभवावरून मी योग्य वेळी नक्की बोलेन.